संबंध महाराष्ट्रामध्ये शिवसेना भाजपची युती असताना विनय नातूंना उभं केलं गेलं आणि उद्धव ठाकरेंनी उभं केलं मला पाडण्यासाठी. आणि याच आनंद गीत्यांनी त्यावेळेला नातूंना मदत करून मला पाडलं. हे कटू सत्य आहे माझं, हे कटू सत्य आहे. अनेक माझ्याकडे कागदपत्र आहेत, पुरावे सगळे माझ्याकडे आहेत, मी बोलेन त्या विषयावर. अरे युती करता आपण भाऊ भाऊ म्हणून एकत्र बसतो, त्यावेळेला एका भावाच्या पाठीत गपचूप गंजू खुपसायचा आणि त्याला संपवून टाकायचं. हे थांबवा ना आता, बस झालं ना आता. surykant दळवींना घेतलं, चांगलं काम झालं, मोठं काम केलं तुम्ही. इकडे तिकडे कुठे जाण्यापेक्षा आपल्या भाजपमध्ये असू दे, चांगलं आहे. कधी कधी दाभोळच्या खाली घेऊन जा, चांगलं आहे ना. म्हणजे आमची कटुता संपेल. एक दिवस आम्हाला घेऊन जा दळवींकडे चहा पिण्यासाठी. आता सगळी कटुता संपून टाकू. अहो तुम्ही आलात ना भाजपचे म्हणजे कोण आहे, काय नाव तुमचं? मंगेश भाऊ, एवढं काम करून टाका हो. एकदा दळवींना मला बसवा एका ठिकाणी आणि साखर जास्त टाका दोघांच्या चहामध्ये. कशाला भांडण हवे आपल्याला? आपला विकास करून घ्यायचा आहे ना. पण surykant dalvi तुम्हाला एक सांगतोय, तुमचं पंचवीस वर्षाची आमदारकीची कारकीर्द आणि योगेश दादाची चार वर्षाची तुमच्यापेक्षा पंचवीस पटीनं काम या माणसाने केलं आहे. कुणालाही नाकारता येणार नाही. अरे शेवटी रामदासबाईंचा मुलगा आहे, तुम्ही काय समजता? यस, वाघाचा छावा आहे शेवटी.
शेर का बच्चा शेर ही होता है.
यस, आणि माशाच्या पिलाला पोहायला शिकायला शिकायला लागत नाही. मला अभिमान वाटतो, मला अभिमान वाटतो योगेश दादाचा. विधानसभेमधली मी भाषणं त्यांची ऐकली. मला विधानसभेमधून अनेक मंत्र्यांचे फोन आले, रामदासभाई बाप सवाई बेटा तुमच्या पुढे तुमचा मुलगा पुढे. अशा अशा विषयी या दापोली मतदारसंघात घेऊन विधिमंडळामध्ये त्यांनी ते मांडले. मला अभिमान वाटला, माझा मला बरं वाटलं. आणि म्हणून आज या संबंध दापोली मतदारसंघामध्ये योगेश दादा कदम यांनी एक भगवं वादळ निर्माण केलं आहे. अरे कोणी समोर आलं तर पळा पात्रासारखा उडून गेल्याशिवाय राहणार नाही. हा विश्वास मला पूर्णपणे, हा विश्वास मला पूर्ण आहे. कोण हो इथून या या किनाऱ्यातून त्या पलीकडे किनाऱ्यात जायचं असेल आपल्याला समुद्रामध्ये, तर फुटक्या होडीमध्ये कोण बसतं का? आणि फुटक्या होडीमध्ये बसल्यानंतर काय होतं? बुडतात ना. कोणाला सगळ्यांना जीव हवाय ना आपल्याला. आणि म्हणून या दापोली मतदारसंघामध्ये आता याच्या पुढं फुटक्या होडीमध्ये कोण बसणार नाही. योगेश दादाची चांगली व्यवस्थित असलेली होडी, ती होडी तुम्हाला सुरक्षितमध्ये त्या पलीकडच्या तीरावरती पोहोचवल्याशिवाय राहणार नाही. विकासाच्या माध्यमातून ही ग्वाही तुम्हाला या ठिकाणी बांधून देतो. अधिक बोलणार नाही, मला मुंबईला जायचं आहे. फक्त एवढ्या कार्यक्रमासाठी मी आलो मुंबईत. सकाळी साडेसहाला निघालो, मंडळाला थांबलो, दादाला म्हटलं दुसरा कुठला कार्यक्रम घेणार नाही. आज मला दोन गोष्टी तर सांगायच्या आहेत शेवटी. एक साने गुरुजींचं पालघर, ज्या साने गुरुजींचं नाव साता समुद्राच्या पलीकडे गेलंय, ज्या साने गुरुजींचं नाव प्रत्येक शाळेमध्ये आदर्श घ्यायचा असेल तर साने गुरुजींचा घ्या म्हणून शिकवलं जातं. दादा, साने गुरुजींच्या गावामध्ये आज पाणी दिलं आणि मोठं पुण्याचं काम केलं, मोठं पुण्याचं काम केलं. साने गुरुजींच्या आत्म्याला शांती झाली. दुसरे माझे अनाजीराव कदम, मी कदापि त्यांना विसरू शकणार नाही. अनेक वर्ष मी अनाजीरावांसोबत काम केले. त्यांचं स्वप्न होतं, त्यांची इच्छा होती. आज हा कार्यक्रम ते भवना बघत असतील आणि दोन दोन हाताने योगेशदादा कदम यांना आशीर्वाद देत असतील, अरे बाबा तुला चांगला होईल, भला होईल तुझं. ते अण्णा जेव्हा कदम असते तर त्यांना अतिशय आनंद झाला असेल. पाण्यासारखं दुसरं पुण्याचं काम कुठलं नाही. आपल्या घरामध्ये एखादा पाहुणा किंवा वास्तू घातला तरी आपण त्यांना पाणी देतो. मी लहान असताना शाळेच्या बाजूलाच आमचं छोटंसं घर होतं, पण दोन दोन हंडे आणून मी ठेवायचो आणि मधल्या सुट्टीमध्ये सगळ्यांना मी पाणी द्यायचो, सगळ्यांना पाणी द्यायचो. पाण्यासारखे पुण्याचं काम कुठलं नाही. आणि म्हणून भविष्यामध्ये जसं पालगडचा आज प्रश्न सुटला आहे, अठ्ठावन्न कोटी स्वप्नामध्ये आहेत का असं वाटतं की नाही आपल्याला? अठ्ठावन्न कोटी साधी गोष्ट आहे का? नळपाणी योजनेला पाच पाच कोटी, सात सात कोटी पालगडला, तरी ग्रामपंचायत गेलीच, जाऊ दे, तिथे जायचं नाही आपण. आपण विकासाचं काय बघा की नाही. त्याचा सरपंच आपला असला की अनेक प्रस्ताव घेता येतात, अनेक विकासाच्या गोष्टी आणल्या जातात. सरपंच वेगळ्या पक्षाचा, आमदार वेगळ्या पक्षाचा असला तर थोडीशी अडचण होते विकासाला, अडचण होते. हे आपल्या सगळ्यांना कळलं पाहिजे. पण आमच्याकडे कसं सगळेच बासिंग बांधून ती सिटिंग लावली, ती सगळी ती झाली गडबड, कुठं गेली ते सिटिंगमध्ये. <laughs> माणूस चांगला आहे आणि जॅकेट घातल्यानंतर सगळ्यात आणखी चांगला दिसतो, म्हणजे योग्य दादा पण दाखवून जातो त्याच्यासमोर. मला सगळे माहिती आहे, मी पोलीस खातं चालवलंय, मी सीआयडी खातं चालवलंय, पाच वर्ष मी गृहराज्यमंत्री होतो. आज देखील मी प्रत्येक गावागावाची माहिती घेत असतो मुंबईपासून. सुनील दळवीला वाटतं की मीच रामदासभाईंना मेसेज केला की सगळं कळतं की काय, डोक्यात हवा घालून चालू नको, तू तुझ्या पण काय काय चालतं ते पण मला सगळं कळतं.
आणि म्हणून अतिशय आनंद होतोय. योगेश दादा झपाटल्यासारखा पैसा, कोट्यावधी पैसा त्या एकनाथजी शिंदे यांच्याकडे गेल्यानंतर, देवेंद्र फडणवीस साहेबांकडे गेल्यानंतर एकदा योगेश दादांनी लेटर समोर पत्र ठेवलं की नाही म्हणत हिंमत नाही. येस, मग शंभर कोटी असू दे, दोनशे कोटी असू दे. आता नुसता खेड दापोलीचा रस्त्याचा किती पैसे आहेत एका रस्त्याचे? एकशे वीस कोटी. ऐका, एकशे वीस कोटीचा एक रस्ता. ऐका बरं, लास्ट लास्टी लाटवंते विसापूर पस्तीस कोटी. आता कोटी कोटी पस्तीस कोटी, अठ्ठावन्न कोटी, एकशे वीस कोटी, हे कधी आकडे ऐकलेत का हो? म्हणजे आम्ही स्वप्नामध्ये आहेत का असं वाटतं. आणि म्हणून एक सांगतो तुम्हाला, मगाशी म्हटलं ना तुम्ही, हे कोटी कोटी समोर ठेवा आणि निवडणुकीला दादा किती हजार मतदान निवडून आणणार आहे मग ते गणित लावा. अहो मुंबईला बसतात ते काय पण सांगतात, काही बोलतात, असं नाही, असं चालायचं नाही बिलकुल. मी तुम्हाला जबाबदारी सांगतो, कुणी किती काही केलं तर योगेश दादा पन्नास हजाराच्या वरती निवडून आल्याशिवाय राहणार नाही. मी लिहून देईन तुम्हाला आज स्टॅम्प पेपर, मी जबाबदारीने बोलतो. गावच्या गाव, वाड्याच्या वाड्या, सरपंच सरपंच, सगळे तर सगळे योगेशदादांच्या पाठीशी खंबीरपणे आज उभे आहेत. सगळे युवक तरुण सुद्धा सगळे त्यांच्या पाठीमागे उभे आहेत. म्हणजे म्हातारे असले तर स्वतः तरुण समजतात, दादा माझा आहे. एक अभिमानास्पद असे बाब या दापोली मतदारसंघामध्ये आपल्याला पाहायला मिळते. बांधवांनो, मी आपल्याला एवढं सांगेन आणि माझ्या दादाला सांगेन, योगेशला सांगेन की नुसतं पाण्याचा देऊन थांबू नको. या दापोली मतदारसंघातलं जेवढे गावातली घरं बंद आहेत ती कुलपं तुटली पाहिजे, सगळी बेरोजगारी नष्ट झाली पाहिजे. मुंबई, ठाण्यात, पुण्यात गेलेली तरुण मुलं सगळी पुन्हा गावात आली पाहिजेत आणि प्रत्येकाच्या गावाला, प्रत्येकाच्या तरुण बेरोजगाराला गावाला काम मिळालं पाहिजे. अशा प्रकारचं काम मला तुमच्याकडनं अपेक्षित आहे. हो दे एम I D C. आज हरण्यामध्ये दोनशे एकर जागा आहे, मोठ्या प्रमाणावरती प्रकल्प आणताय तिथे. आता लोटे एम I D C मध्ये दादानी कोको कोला दादानी आणलाय, तीन हजार लोक कामाला लागतील, तीन हजार लोक कामाला लागतील, दीड हजार गाड्या लागतील, ट्रक दीड हजार. आतापासून गपचूप दादाला वशिला लावा बाबा, एक आतून आतून गपचूप. मग लोटेवाल्यांना सांगू हजार हे काय बघा बघा लोटेवाले बघा, मग हजार तुमच्या लावा, पाचशे तर आमच्या लावा, होऊ शकतं की नाही? नाही तर मी वापस पडतो कोकणाला, मग काय करणार तुम्ही? तर हे एखादा तीन हजार, चार हजार, पाच हजार कोटीचं एखादं काम, एखाद्या मोठी इंडस्ट्री आणणं साधी गोष्ट आहे का हो? मी तुम्हाला खरं सांगतो, जे Ramdas kadamला जमलं नाही ते योगेश दादाने केलं.
आहे तर आहे ना, लपून का ठेवायचं? इतके मोठे प्रकल्प आज ते आणतायत. आता एम I D C मंडळाला पण आज त्यांचं काम चाललंय. आणि म्हणून आता उद्योग, लघु उद्योग, महिला बचत गट, महिला सक्षम झाला पाहिजेत, त्याला मार्केटिंग मिळाले पाहिजे. जे जे प्रोडक्शन काढतील तर मग पहिल्यांदा मार्केटिंग बघायची आणि मग ते उत्पादन काढायचं. मुंबईमध्ये आम्ही मोठे मॉल बांधतोय. आता ग्रामीण भागातल्या महिला ज्या उत्पादन काढतील त्याचं मार्केट आमचं मुंबईला आपण काढतोय. माझ्या मिटिंग झाल्या, महापौरांच्या मिटिंग झाल्या, कमिशनरच्या मिटिंग झाल्या. मी गप्प नाही बसलोय. काही लोकांना वाटलं आता Ramdas kadam माझा घे, आता कायमचं झोपला, आता उठणारच नाही. एक जण सांगतोय तो संजयचा भाऊ, अरे वेडा आहेस तू, Ramdas kadam आयुष्यात कधी झोपणार नाही. झोपते ते एकदा जेव्हा कायमची परमनंट तिकीट येईल तेव्हा झोपेल. आयुष्यभर पुण्याई कमवली, आयुष्यभर लोकांची सेवा केली. अरे मराठवाड्यामध्ये तुमच्या Ramdas kadamनी सगळ्या आत्महत्या थांबवल्या शेतकऱ्यांच्या. मराठवाड्यामध्ये दहा दहा जिल्ह्यामध्ये इतकी भली मोठी सेवा केली. परमेश्वर आपल्या सोबत आहे. आणि म्हणून योगेशदादांना आपण सगळ्यांनी संधी दिली, त्या संधीचं सोनं त्यांनी आज केलं. फक्त महिला बचत गटांना तसं जसं मुंबईमध्ये मुख्यमंत्र्यांनी मदत केली तसं ग्रामीण भागातल्या महिला बचत गटांना देखील कशी आर्थिक ताकद देता येईल त्यासाठी एक आपण सगळ्या आमदारांनी बैठक लावा. आणि बांधवांना कोकणाचा एक उद्योग आहे. फक्त मी थोडंसं माझं भाषण एक दोन मिनिटं वाटतंय की विधानसभेमध्ये मी बत्तीस वर्ष काढली विधिमंडळामध्ये. एखाद्या विभागाचा प्रश्न आला, पश्चिम महाराष्ट्राचा, खानदेशचा, विदर्भाचा, मराठवाड्याचा, तर त्या भागातले सगळे आमदार एकत्र येतात आणि भांडतात सभागृहामध्ये, सभागृह बंद पडतात. पण कोकणातले आमदार एकत्र कधीच आले नाही. हे कोकणाचं दुर्दैव आहे, लक्षात घ्या. कोकणातल्या आमदारांचा एक भाग एकमेकाबाबत कायमचा शिमगा. तेव्हा भास्कर जाधव विरोधात Ramdas kadam, भास्कर जाधव विरोधात नारायण राणे, भास्कर जाधव विरोधात उदय सामंत. त्या त्या म्हणजे काही माणसं असे असतात इंद्र संतोषी की त्यांना विकासाची काय पडली नाही. त्यांना वाटतं इतिहासावरती मी टीका केली की मी मोठा झालो, की मला लोक मोठं म्हणतील. तसं नाही आहे, तसं नाही आहे. माझ्या सगळ्या बांधवांना विनंती आहे, जे काम दादा आता मी हातात घेतलंय सगळ्यांनी पाठिंबा द्या. मगाशी कुठेतरी एक आणखी तला तलाव आहे, पाणी सांगितलं आहे की ते आपण त्याचाही आपण योग्य तो उपयोग करून घेऊ, काही अडचण नाही त्याची. एक निवेदन गपचूप मला पण द्या, बघू. पण हे आता होऊ दे. अहो शिवताचा धरणाला चार वर्षाची मुदत होती, दोन वर्षात काम झालं शिवताला. आणि म्हणून मी आता गायकवाडला सांगणार आहे, याची मुदत जरी चार वर्ष असली, उद्याच्या दोन वर्षामध्ये माझ्या पालघर आणि या सगळ्या भागामध्ये पाणी आलंच पाहिजे, मिळालं पाहिजे. त्याचं नियोजन निश्चितपणे होईल. आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो, आपल्याला धन्यवाद देतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.